दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी बंडखोरी करत आज दिनांक 3 मे रोजी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून हरिश्चंद्र चव्हाण यांनी दिंडोरीचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्या कक्षात उमेदवारी अर्ज दाखल केलाय. परशुराम सायखेडकर नाट्यगृह येथे प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून कार्यकर्त्यांचा आग्रह आणि जनरेटरमुळे उमेदवारी अर्ज दाखल केल्याचे हरिश्चंद्र चव्हाण यांनी सांगितलंय.
खरं म्हणजे ह्यावेळेस मी भारतीय जनता पार्टी पक्षाकडे उमेदवारी मागितलीच नव्हती, परंतु जेव्हा लोकांनी प्रचंड महत्त्वपूर्ण विरोध केला आणि मग मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या पक्षाच्या, BJPच्याच नाही, लोकांनी आग्रह केला की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला दिंडोरी लोकसभेमध्ये उभं राहावंच लागेल. आणि मग मी सगळ्या मतदारसंघ फिरलो, सगळ्या माझ्या हितचिंतक मित्र, सगळ्या पक्षाच्या प्रमुख लोकांशी चर्चा केली आणि मग मी त्यांना सांगितलं, तुम्ही सांगत असाल तर मी 100% फॉर्म भरणार. आणि म्हणून सगळ्या लोकांच्या आग्रहास्तव आज मी अपक्ष दिंडोरी मतदारसंघ फॉर्म भरत आहे.
यावेळी बैठकीस अखिल भारतीय आदिवासी बचाव संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक बागुल, RPI जिल्हाध्यक्ष विनोद जाधव, जिल्हा परिषदेचे माजी सभापती पोपटराव आहिरे, भाजपा देवळा येथील पवन आहिरराव, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत वाघ, भाजपा सुरगाणा दिंडोरीचे माजी तालुका अध्यक्ष संजू कावळे, लक्ष्मण जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्या कलावती चव्हाण, वैभव कावळे, हनुमंत सानप, आनंद गावित, माजी भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष समीर चव्हाण, बापू पाटील, विनायक खालकर, संजय कानडे यांच्यासह सुरगाणा, कळवण, दिंडोरी, पेठ, देवळा, चांदवड, येवला, नांदगाव, मनमाड, निफाड तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.